नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण V S T power weeder Ranger eighty R R बद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. हे वीडर बॅक रोटरी प्रकारचे आहे. अत्यंत मजबूत डिझाईन व शेतीतील कामासाठी अत्यंत उपयुक्त असे हे वीडर आहे. या वीडरमध्ये आठ एच पी व छत्तीसशे आर पी एम असलेले single cylinder air cooled four stroke diesel engine आहे. मोठा गिअरबॉक्स या वीडरला अधिक शक्ती प्रदान करतो. यामध्ये तीन पुढे जाणारे व एक मागे जाणारा गिअर बघायला मिळतो. रेंजर एटी आर आरमध्ये बत्तीस जे टाईप रोटरी ब्लेड्स मिळतात, ज्यामध्ये एक हजार एकशे पंच्याहत्तर मिलीमीटरची रुंदी व शंभर मिलीमीटरपर्यंत खोल रोटर बसतो. या वीडरला रोटरसाठी सेपरेट गिअर बघायला मिळतात, ज्यात एक पुढे जाणारा, एक मागे जाणारा व त्याचबरोबर हाय आणि लो गिअर देखील मिळतो. सेल्फ स्टार्ट असलेल्या या मशीनला L E D lamp switch व यू एस बी चार्जरची सुविधा देखील मिळते. वीडर चालताना दिशा बदलण्यासाठी टर्निंग क्लचची सुविधा देखील या मशीनमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या उंचीनुसार हँडल आपल्याला ॲडजस्ट करता येतो. शेतीतील आंतरमशागतीची सर्व कामे या वीडरद्वारे आपल्याला करता येतात, जसे की आले व हळद पिकाला भर लावणे, उसामधील आंतरमशागत करणे व भर लावणे, बेडवरील भाजीपाला पिकात खुरपणी करणे, या प्रकारची सर्व कामे हे वीडर करते. कमी इंधन खर्च व जास्त कामे ही या मशीनची खासियत आहे.